नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे गावी, माझ्या गावी आलो आहे. उन्हाळा चालू झाला आहे. आज आहे एक मे आणि मी चाललो आहे आमच्या काजू बघायला. काजू लागलेत की नाही बघूया. आणि एकटाच चाललो आहे. संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे सहा वाजलेत आणि मी चाललो आहे काजू बघायला आपल्या. आणि पूर्ण इकडं रानात आपल्या काजू आहेत. आणि हे बघू शकता सगळं वनव्याने सगळे जळून गेलं आहे, झाडं बिडं पूर्ण पूर्ण खाक झालं आहे. आणि आपलं घर त्या साईडला आहे आणि पलीकडे इकडे वरती आपलं रानात आपल्या काजू आहेत इकडे वरती. तर करवंदाच्या जाळी पण पूर्ण खाक झाल्यात, त्यामुळं करवंद इकडं काय बघायला नको, करवंद अजिबात. आणि इथून जंगल पूर्ण चालू झालं आहे, एकदम घनदाट असं जंगल. आपल्याला लक्ष देऊन जायचं आहे. बघू शकता किती घनदाट आहे असं, वेलींनी पूर्ण जाळी पूर्ण दाट झाल्यात. आणि ही थोडी वाट झाली ती गुरांमुळे झाले, गुरं येत जात असतील इकडून, त्यामुळे थोडी ही वाट तयार झाली. आणि इथून आपल्या काजू चालू होतात. हे काजूचेच झाड आहेत, ते पुढपर्यंत आपल्या काजू आहेत, पण जास्त वनव्याने पूर्ण वाट लागले. हे काजू पडलेत, आपण जमा करूया. हे बघा, हे काजू पडलेले आहेत. आणि हे बघू शकता, हे वांदराने चावून टाकलेले आहेत, बोंड चावून खाली टाकलेले आहेत हे. त्यात हे आपण असं हे आपण अशी बी काढून घ्यायची. ही काजूची बी आहे.
आणि हे जे बोंड आहे हे वरचं, त्याची दारू दारू पण केली जाते. काजूची फेणी बोलतात ते, ह्या बोंडापासून बनते. किती सारे इथं पडलेले आहेत बघा बोंड. बघू शकता, आमची सर्वात मोठी काजूचं झाड होतं हे, पण वाळवीने पूर्ण खाऊन टाकलं हिला आणि पूर्ण पडून गेली ती, मरून गेली ही झाड पूर्ण. हे सर्वात आमच्या झाडांपैकी एक मोठं झाड होतं हे, पण वाळवीने पुरं खाऊन परत इथं वनवा लागला होता, त्यामुळं खाली जळलं आहे पूर्ण, त्यामुळं ते तुटून गेलं आहे. आणि हे आहे गावठी काजू आहे आमची. आणि ही जे आमची झाडं आहेत हे गावठी काजू गावठी काजू आहेत. ते छोटे असतात पण एकदम टेस्टी असतात, भाजून खायला वगैरे एकदम टेस्टी असतात. आणि जवळजवळ तीस एक झाडं असतील आमची ही जंगलात पूर्ण. हे बघू शकता बांबू, बांबूचं हे पूर्ण किती उंचच्या उंच बांबूचे झाड आहेत. आणि ह्या वणव्यामुळे लागल्यामुळे पुरं क्लीन दिसतंय, नाही तर पुरा पाळापाचोळा असतो जास्त. बघू शकता पूर्ण पाळापाचोळा जळून गेला आहे, त्यामुळं जमीन पूर्ण दिसते, त्यामुळं पडलेल्या बिया मला निवडता येत आहेत आणि दिसतात. आणि ह्या सीझनला रानात आला तुम्ही आलात तर आवाज कसा येतो, म्हणजे पाखरांचा वगैरे आवाज कसा येतो तो तुम्हाला दाखवतो. आणि जवळजवळ सूर्यास्त व्हायला आला आणि त्याच्या आधी आपण घरी जायचं आहे. बघू शकता पाटी पूर्ण बांबूचं जंगल, हे ज्या ब पूर्ण बांबू आहेत. लागल्यामुळे सगळी बारीक सारीक झाडं असतात ती पूर्ण जळून गेलेत, त्यामुळं लांबचं पण इथून दिसण्यात येत आहे, पूर्ण खालपर्यंत इथून दिसतंय.
हे बघू शकता पूर्ण मोकळं मोकळं वाटतंय. ह्या वेली बघू शकता किती जाड जाड वेळी आहेत, उंचच पूर्ण झाडांवर विळखा घातलाय. चला आता आपण जवळजवळ घरी जायची वेळ आली आपल्याला, कारण आपल्या सगळ्या काजू बघून झाल्यात. आणि आता आपण चाललोय घरी. एवढ्या काजू भेटलेल्या आहेत आपल्याला, पूर्ण पडलेल्या आपण निवडलेल्या आहेत, झाडावर चढून काढलेल्या नाही आहेत. त्यामुळे नेक्स्ट टाइम आपण येऊ येऊ तेव्हा झाडावरचे पण काढूया, तो व्हिडिओ एक आपण बनवूया. झाडावर आपण गरकी घेऊया, गरकी घेऊन येऊया आणि आपण झाडावरच्या काजू काढूया. आणि आपण आलोय मोकळ्या जागेत आता. इथंही लास्ट काजू बघूया किती पडलेल्या भेटतायत आणि आपण घरी जाऊया. पडलेल्या तर दिसतायत थोड्याफार, हे बघा हे असे पडलेले आहेत. आणि मित्रांनो ही बोंड खायला खूप मजा येते, कापून मीठ लावून बोंड मस्त लागतात. आणि इकडे वरच्या साईडला आहे बौद्धवाडी आणि खालच्या साईडला आपली घरं साटलेवाडी. या दो दोन वाड्यांच्या मध्ये आपले काजूची झाडं आहेत. आता जाऊया घरी. जवळजवळ ब दाखवतो तुम्हाला, एवढ्या काजू आपल्याला भेटलेल्या आहेत, दीडशे दोनशे असतील. आणि आणि आपण चाललोय आता घरी. अशी ओबडधोबड वाट आहे, बघू शकता पाटी पूर्ण दगड दगड. आणि मला रान कोंबडा दिसलेला आहे, दिसतोय काय?
असे जंगलात आलात की प्राणी असे जंगलातले प्राणी वगैरे बघायला भेटतात. आणि मग रान कोंबडा आपल्याला दिसलेला आहे, गेला तो खाली. आणि सूर्यास्त व्हायला आलाय, आपण घरी पोचायचं आहे त्याच्या आधी. आणि इकडे मोर सर्रास बघायला भेटतात. तुम्ही एकटे जर आलात न आवाज करता तर मोर सर्रास तुम्हाला बघायला भेटतात इकडे. करवंद आपण बघू कुठेतरी दुसरीकडे जाऊन. आणि हे तुम्ही आवाज ऐकताय चिर्र करून, त्याला आम्ही चिंचिण्या बोलतो. ह्या सीझनलाच त्यांचा जास्त आवाज असतो, चिंचिण्या. बारीक पक्षी असतो तो, आवाज येत असेल तुम्हाला. आपलं घर आलेलं आहे, दिसतंय ते आपलं घर. आणि एवढ्या काजू आपल्याला भेटलेल्या आहेत. आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. टाटा. आणि गावी आलो तर व्हिडिओ बनतच राहतील, तर व्हिडिओ आपले पाहत राहा आणि लाईक बी करत राहा. चला टाटा.